Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. येवला शहरात काल रात्री ST महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झालाय. बसचे ब्रेक अचानक फेल झाल्यानं बस रस्त्याच्या कडेला असलेल्या एका दुकानात घुसली. या अपघातात दोन नागरिक जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रात्रीच्या सुमारास येवला शहरात ही घटना घडली असून ST महामंडळाची बस अचानक नियंत्रणाबाहेर गेली आणि थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या दुकानात घुसली. अपघाताचा मोठा आवाज झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. या अपघातात दोन नागरिक जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या दोघांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. घटनेची माहिती मिळताच येवला पोलीस आणि ST महामंडळाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक माहितीनुसार बसच्या ब्रेकमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं अपघात झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या घटनेमुळे ST बसच्या सुरक्षितता आणि देखभालीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. News bureau, Daksh police news, Yeola.